स्वागतम स्वागतम सुस्वागतम. यानंतर या मान्यवरांचं आम्ही अखिल ढिवर समाज विकास समिती अर्जुनी मोरच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करीत आहोत. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मनोजजी केवट, अध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत माननीय संजयजी भुमके, अध्यक्ष मच्छीमार सोसायटी नवेगाव बांध हे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय जनार्दनजी नागपुरे साहेब, सेवानिवृत्त प्राध्यापक अर्जुनी मोर यांचे स्वागत सन्माननीय नरेंद्रजी कोल्हाटकर, अध्यक्ष महागाव हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय गिरधारीजी भोयर, उपाध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत
इथे ठेवून बसा, नाही तर लक्षात
सन्माननीय तुकडूजी चाचेरे, अध्यक्ष मच्छीमार सोसायटी मोरगाव हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
खुर्ची इकडे घेऊन टाका.
या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय राजूजी वलतरे साहेब, सेवानिवृत्त गटविकास अधिकारी अर्जुनी मोर यांचे स्वागत सन्माननीय शंकरजी मानकर, अध्यक्ष मच्छीमार सोसायटी केसोरी आले आहेत का? हे पुष्पगुच्छ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले सन्माननीय रघुनाथजी मेश्राम, अध्यक्ष मच्छीमार सोसायटी बोंडगाव सुलबन यांचे स्वागत सन्माननीय वाल्मिकी चाचेरे, अध्यक्ष बागटी हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आले आहेत का?
त्यांचे स्वागत सन्माननीय शालिकजी शहारे, अध्यक्ष मच्छीमार सोसायटी ताळगाव हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र जे सडक अर्जुनी तालुक्यातून आलेले आहेत, धनलालजी शेंडे यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले व आपण पाहत आहोत ग्रुपच्या माध्यमातून जो संपूर्ण या चळवळीचा इतिहास जो आपल्याला मिनिटा मिनिटात देतात असे आमचे सन्माननीय गोविंद भाऊ मकरे साहेब, सचिव अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत नवेगाव मच्छीमार सोसायटीचे सचिव जयंत कोल्हे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर माधवन मानकर सर, कोषाध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत देवदासजी शेंडे, मच्छीमार सोसायटी अध्यक्ष निमगाव आले आहेत. सचिव सन्माननीय काशीरामजी कोल्हे, मच्छीमार सोसायटी निमगाव यांना विनंती आहे की त्यांनी सन्माननीय मानकर साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले सन्माननीय अशोकजी शेंडे, उपाध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत सखारामजी कांबळे, कुशल मेश्राम बोंडगाव देवी आले आहेत का? कुशालजी मेश्राम बोंडगाव देवी, अध्यक्ष मच्छीमार सोसायटी यांना विनंती करतो.
हम्म. सन्माननीय शालूताई कोल्हे यांचे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आमचे मित्र सन्माननीय धनलालजी शेंडे सडक अर्जुनी यांचे स्वागत आमचे मेहुणे सन्माननीय रविकुमारजी मेसराम सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांचं नाव घेण्यामागचा उद्देश की रविकुमार आणि धनलाल शेंडे हे डी एडचे क्लासमेट आहेत. या ठिकाणी ब्रह्मपुरीहून आमचे मित्र बरेचसे आलेले आहेत. त्या सर्वांचं अखिल ढिवर समाज विकास समिती अर्जुनी मोर्चा वतीनं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी सन्माननीय चोपरामजी मेसराम ब्रह्मपुरी हे या ठिकाणी मंचावर प्रमुख अतिथी म्हणून स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रतिनिधी म्हणून या. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या सरिताताई मेसराम या उपस्थित झालेल्या आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावं. आमचे मित्र सन्माननीय चोपराम भाऊ मेसराम ब्रह्मपुरी यांचे स्वागत सन्माननीय वलतरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या सन्माननीय सरिताताई मेसराम यांचे स्वागत आपल्या नवेगाव बांध सोसायटीचे उपाध्यक्ष सन्माननीय ठाकरेजी हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांचं या ठिकाणी अखिल ढिवर विकास समिती अर्जुनी मोर्चा वतीनं मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी
एक एक पार्ट बनवा तो उद्घाटनाचे.
मी स्वतः करीत आहोत.
त्याच्यानंतर.